रांजणी येथे गेले एक महिन्यांपासून गावभाग तसेच वस्ती भागात प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गावात बारा दिवसातून एक दिवस पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे कवठेमहांकाळचे तहसीलदार यांनी टँकर मंजूर करून देखील गेल्या आठ दिवसांपासून बीडीओ यांच्या हलगर्जीपणामुळे गाव पाण्यापासून वंचित आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निकाली काढण्यासाठी गावातील गावकऱ्यांनी मिळून आपले निवेदन तहसीलदारांना दिले. तर शासनास गावकऱ्यांकडून सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. दोन दिवसांमध्ये गावात पाणी न आल्यास पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन करण्याचा गावकऱ्यांनी बीडीओ यांना इशारा दिलाय. यावेळी नारायण बापू पवार, डॉक्टर संदीप पवार, प्रकाश भोसले, उदय भोसले, किशोर पाटील, जीवनराव भोसले, काकासो भोसले, तुकाराम पवार, साहेबराव भोसले, सुहास भोसले इत्यादी उपस्थित होते.
ठिकाणी सर्व हे रांजणीचे ग्रामस्थ जमलेलं आहे. तर जवळजवळ गेले पंधरा ते वीस दिवसापासून, जसं महिन्यापासून गावामध्ये पाण्याची टंचाई आहे. पाण्याची टंचाई म्हणजे जवळजवळ दहा ते बारा दिवसानंतर गावाला पाणी येते, पण किती एक दहा मिनिटं. जवळजवळ सात ते सात लोकसंख्या, सात हजार लोकसंख्या आहे रांजणी गावची. तर एवढ्या ह्याच्यामध्ये साधारणतः दहा मिनिटं पाणी म्हणजे दोनशे ते तीनशे लिटर पाणी जवळजवळ साधारणतः बारा दिवसात येते. तर ही टंचाई बरेच दिवसापासून आम्ही पाठपुरावा करायला लागलो, पण ते टँकर मंजूर झाले नाही झाले. जवळजवळ आता फक्त दोन टँकर मंजूर, फक्त चार खेपा होत होत्या. त्या पण चार खेपा काय वाडी वस्तीसाठी सगळे पुरत नव्हत्या. जवळजवळ चार खेपांचं सुद्धा म्हटलं तरी पण साधारणतः दहा दिवसानंतर किंवा अकरा दिवशी वाडी वस्तीला सुद्धा पाणी मिळते. म्हणजे असं चार दिवसांना पाच दिवसांना मिळत नाही पाणी. तर त्यासाठी आज आम्ही सगळे रांजणीतले सगळे ग्रामस्थ काल एकत्रित आलो. एकत्रित ठरलो की बाबा याच्यावर काहीतरी आपण उपाय काढला पाहिजे. त्यात आमची ह्याच्या अगोदर आम्ही म्हैसाळचं पाणी तलाव सोडून घेतलेलं होतं. त्यामुळे तर दुसरा स्रोत काय की दोन महिन्यापूर्वी त्यांनी ऍक्च्युली बघायला पाहिजे होतं, तरी आज तागायत त्यांनी बघित नाही. तर आज आम्ही सुद्धा आता ऍक्च्युली काम हे प्रशासनाचं आहे की आम्हाला पाणी कुठल्याही पद्धतीने त्यांनी दिलं पाहिजे, कुठलंही पाणी देऊ देत, आमची इतकी गरज आहे. कारण आम्ही तिथं माणसाने एक तर रांजणी गाव हे सैनिकांचं गाव आहे. जवळजवळ सगळे जे तरुण मंडळी आहेत ते जवळजवळ मिलिटरीत भरती असल्यामुळे घरी कोण असतात त्यांचे वृद्ध आई वडील असतात फक्त.
Sunny Londhe, seven star news, Kavathe Mahankal.